पुण्यातील karmayog pratishthan संलग्न सौ श्रद्धाताई गोरक्ष उर्फ आप्पा परांडे जनहित मंच यांच्या वतीने गणरायाचे विसर्जन करण्यासाठी triveni sangam प्रयागराज येथून आणलेल्या पवित्र जलाचे गंगापूजन आणि आरती समारंभ जानुबाई देवी हॉल, धनकवडी, pune येथे संपन्न झाला. ganpati विसर्जनासाठी gangajal उपलब्ध करून देणारा हा महाराष्ट्रातील एकमेव उपक्रम आहे. याप्रसंगी आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमदार विजय बापू शिवतारे, राष्ट्रसंत भाऊ महाराज परांडे, योगगुरू दीपक शिळीमकर, वैशाली शिळीमकर, तात्यासाहेब भिंताडे, श्रद्धाताई गोरक्ष आप्पा परांडे, मोनल दुगड, गौरव दुगड, अध्यक्ष गोरक्ष आप्पा परांडे, हनुमंत परांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गजानन सर्वचंदन. बाबा तेरे नाम दिल मैंने है किया, बाबा हर पल में मैं तुझे है जिया. बाबा मेरा साथ जो तूने है दिया, बाबा तेरी करुणा में जग जिया. राखत कपारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, ऐसा मुकुट शोभतो बरा, रोजवंती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सदन सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास नावाचा आहे सदना, सकटी पावावे निर्वाणी रक्षावे श्रीमदनंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ఆకాశలింగమై ఆవహించరా, శ్రీవాయులింగమై సంచరించరా, అణువణువణువున తన తనువున నిలిచి చలనమే కలిగించరా, భస్మం చేతే అసురులే అగ్నిలింగమై పలికారా, వరదై ముంచై జలలింగమై ఘోరా, పరమై వసమై ప్రబలమౌ భూలింగమై పరమిడరా, జగమే నడిపే పంచభూతలింగేశ్వర కరుణించరా. శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ శంకర దిగిరా, తాండవ శంకర ప్రకట శుభంకర ప్రళయ భయంకర దిగిరా.
या अनोख्या उपक्रमाबद्दल बोलताना karmayog pratishthan संलग्न सौ श्रद्धाताई गोरक्ष आप्पा परांडे जनहित मंचचे अध्यक्ष गोरक्ष आप्पा परांडे म्हणाले, मागील 5 वर्षांपासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. त्याला या परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मागील वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आणि घरगुती अशा एकूण 6800हून अधिक गणेशमूर्ती या ठिकाणी विसर्जित करण्यात आल्या होत्या. यंदाच्या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही दरवर्षी काशी, वाराणसी येथून gangajal आणत होतो. यंदा कुंभमेळा होता, यामुळे आम्ही प्रयागराज येथून टँकर आणले आहेत आणि काशी येथे जे पुरोहित ganga aarti करतात त्यातील 11 पुरोहितांच्या हस्ते ही आरती पुण्यात संपन्न झाली.
सर्व भक्तांचे विघ्न दूर करणाऱ्या बाप्पाचे विसर्जन हे शुद्ध पवित्र पाण्यात व्हावे ही आमची या उपक्रमामागील भूमिका असल्याचेही त्यांनी सांगितले.
एकमेव असा उपक्रम जो की आपली आस्था, आपले संस्कार याला आपण अनुसरून गंगेचं पाणी गेले 5 वर्ष झालं आपण इथे गणेश विसर्जनासाठी घेऊन येतो. ह्याच्या मागचा हेतू एकच आहे की आपण 10 दिवस म्हणे भावी गणपतीचं बसवतो, त्याची प्रतिष्ठापना करतो आणि 10व्या दिवशी जेव्हा विसर्जन होतं तेव्हा कुठल्याही पाण्यामध्ये विसर्जन होऊ नये याच्या मागचा एक हेतू आणि आपली आस्था ganga म्हणजे आपल्या भारतामध्ये सगळ्यात पवित्र अशी मानली जाते. त्या गंगेच्या चरणी आपल्या गंगेच्या जलामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हो एवढीच इच्छा मनात पकडून मी गेले 5 वर्ष झाले ही सेवा करतो. आणि ही सेवा करत असताना गुरुदेव दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी, बाप्पू शिवतरे, तात्यासाहेब भिंताडे आणि आमचे श्रद्धास्थान भाऊ महाराज परांडे हे सगळे मला नेहमीच साथ देतात, त्यांचेही मी धन्यवाद देतो. आणि आस्था आपल्या पुढच्या पिढीला आपल्या गंगेचं, आपल्या नद्यांचं जे की आपले पवित्र ganga आहे त्याचं महत्त्व समजावं म्हणून हा एक उपक्रम maharashtra मध्ये एकमेव आहे की गणपतीचं विसर्जनासाठी आपण gangajal 1 लाख लिटर पाणी इथे घेऊन येतो, ते विसर्जनासाठी आपण त्यामध्ये गणपतीचं विसर्जन करतो. आपलं 2024 साली 6883 ganpati येथे विसर्जन झाले आणि ganpati विसर्जनासाठी लोकांची आस्था म्हणजे मला एवढा आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीचं विसर्जन आपल्या इथे होतं, त्याचा एक आनंद वाटतो. म्हणजे मी केलेली जी सेवा आहे ती सार्थ लागती, एवढंच माझं आहे.
आता आपला जो हा गंगाजलात विसर्जन कार्यक्रम जो आपला उपक्रम आहे तो प्रत्येक आता 1.5 दिवसाचे ganpati विसर्जन होतात, 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 8, तर या सर्व दिवशी विसर्जनासाठी हे उपलब्ध आहे.
हो, सर्व दिवशी हे gangajal हौद उपलब्ध असतो. पण आज आपण ganga aarti ठेवली होती. काशी विश्वेश्वर येथून जे घाटावरती जे पंडित असतात त्यांना आपण आपल्या इथल्या लोकांना प्रत्येकाला काशीला जाणं शक्य नसतं, तर मी त्यासाठी त्यांना सगळ्यांना इथं बोलून आपल्या इथला जो समाज आहे, ज्यांची आस्था आहे, ज्यांची श्रद्धा आहे, त्यांच्यासाठी हा उपक्रम आज तिथल्या पंडितांना आणून केला.
नमस्कार, मी श्रद्धा गोरक्ष उर्फ अप्पासाहेब परांडे. आज आम्ही यमुना, ganga आणि गुप्त सरस्वती या तीन नद्यांचा triveni sangam, या संगमावरून आम्ही जवळजवळ 1000 लिटर पाणी काशीवर्ण धनकवडी येथे पुण्यामध्ये आणलेला आहे. पुण्यामध्ये आपल्या बाप्पाचे आपण स्वागत खूप छान थाटामाटात करतो, आनंदाने करतो. तसंच बाप्पाचे आपल्या विसर्जनही तितक्याच आनंदाने आणि याने व्हावं यासाठी आम्ही हे gangajal हौद या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. धनकवडीतील प्रचंड धनकवडीतील नागरिकांनी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या आपल्या उपक्रमाला खूप प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी विधिवत आपण काशीवर्ण जे पुजारी आले त्यांच्याकडून आपण आरती करून विधिवत आपल्या gangajal हौद या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आणि मी धनकवडीकरांना सांगेल, सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पांचे विसर्जन gangajal हौदामध्येच करावे.
आमदार विजय शिवतारे म्हणाले, गंगाजलामध्ये ganesh visarjan ही संकल्पना परांडे मागील काही वर्षांपासून राबवत आहेत. आज gangajal पूजन झाले. या अर्ध्या तासाच्या कार्यक्रमाने आपला सनातन धर्म कसा आहे हे वास्तव समाजासमोर आले. मनाला प्रसन्न करणारा हा प्रसंग होता, अशा भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
संपूर्ण maharashtra राज्याचा गणेशोत्सव हा मुख्य उत्सव आणि त्याचं आजचं हे भक्तिमय संपूर्ण वातावरण, आजचा सातवा दिवस आणि आज या दिवशी इथे आप्पाजी परांडे, परांडे महाराज, आमचे भिंताडे साहेब, आम्ही सगळेजण इथे आलो होतो आणि इथे गंगेचं पाणी आणून त्या पाण्यामध्ये ganpati बाप्पाचं विसर्जन करायचं हा प्रघात गेली अनेक वर्ष आप्पा परांडे त्यांच्या कुटुंबाने ठेवलेला आहे. त्याप्रमाणे लाख 1.5 लाख लिटर पाणी हे गंगेचा triveni sangam तिथून पाणी आणून त्या पाण्याचा चांगला व्यवस्थित हौद करून गंगेचं गंगा पूजन जसं होतं, अयोध्येमध्ये शरयूला जसं पूजन होतं त्याच पद्धतीने शरयूचं पूजन जे होतं त्याच पद्धतीने इथे संपूर्ण गंगेच्या या तीर्थाचं संपूर्ण पूजन झालं. आणि अगदी त्या अर्ध्या तासामध्ये सनातन हिंदू धर्म काय आहे, पुरातन सगळ्यात महत्त्वाचा आमचा आपला हा धर्म, तर त्याच्याबद्दलच्या या अर्ध्या तासाच्या आरतीमध्ये प्रचंड ताकद संपूर्ण विभाग आणि संपूर्ण व्यक्ती सगळे लोक हे चार्ज झाले होते. आणि म्हणून आम्हाला अभिमान वाटतो की आपण हिंदू आहोत आणि सनातन हिंदू धर्म हाच पुरातन धर्म आहे. आणि या पुरातन धर्माचं अधिष्ठान असणं कोण आहे तर ते ganpati bappa आहे, महादेव आणि ganpati bappa. आणि म्हणून खूप चांगली आरती झाली, मन प्रसन्न झालं. आप्पांनी या संपूर्ण भागातील लोकांना कित्येक लोकांना गंगेला जाता सुद्धा येत नाही आणि म्हणून त्या triveni संगमावरून आणलेलं पाणी हे काही ठिकाणी वाटलेलं आहे, काही ठिकाणी लोकांना त्याचा आनंद मिळतोय. खूप पुण्याचं असं काम झालंय, होते आहे. मी आप्पाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. समाजकार्यात सतत बिझी असणारा माणूस, माझी खरं म्हटलं तर 2024च्या निवडणुकीच्या दरम्यान ओळख झाली आणि इतकं समाजाप्रती प्रेम असणारा, इतकं समाजाप्रती बारकाईने लक्ष असणारा, गोरगरिबांवर लक्ष असणारा माणूस हा पुढच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना सगळ्याच राजकीय क्षेत्रात, समाजातून राजकीय क्षेत्रात आलं तर तुम्ही निर्णय प्रक्रियेत येता आणि म्हणून सामाजिक काम करता करता राजकीय निर्णय प्रक्रियेत जर तुम्ही आला तर निश्चितपणे त्याचा मोठा फायदा समाजाला होतो व्यक्तीपेक्षा.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.